महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना तालुका कोरेगाव पाच मे पासून बेमुदत संपावर. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना तालुका तालुका कोरेगाव अध्यक्ष श्रीमती हिमगौरी डेरे, सचिव श्री मनोज माने, कार्याध्यक्ष श्री सचिन गुरव, जिल्हा प्रतिनिधी श्री गणपत गायकवाड, श्रीमती अंजली फडतरे व तालुका कृषि सहाय्यक संघटनेचे सर्व सभासद यांनी आज तालुका कृषी अधिकारी कार्यालयामध्ये संपाचे निवेदन देऊन जोरदार घोषणाबाजी केली. या राज्यव्यापी बेमुदत संपामध्ये शंभर टक्के सहभागी आहेत. जोपर्यंत न्याय्य मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत संप चालूच राहील असे सुद्धा यावेळी सांगण्यात आले. प्रमुख मागण्या: कृषी सेवक कालावधी रद्द करून सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी. तसेच कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी करावे. कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल असल्याने कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जावा. तसेच कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाजासाठी कृषी मदतनीस मिळावा. निविष्ठा वाटपात कृषी सहाय्यकांना वाहतूक भाड्यापोटी आर्थिक भान स आर्थिक भार सहन करावा लागत आहे, तरी जी आरमध्ये वाहतूक भाड्याची तरतूद करण्यात यावी किंवा निविष्ठा परमिटद्वारे वाटप करण्यात याव्यात. तसेच कृषी विभागाच्या आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्यावी व कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांचे प्रमाण चारास एक असे करावे.
आज गुरुवार पंधरा मे दोन हजार पंचवीस पासून आपलं जे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा आपल्या विविध मागण्यांकरता जो बेमुदत संप आहे त्यामध्ये कोरेगाव तालुका कृषी सहाय्यक संघटना शंभर टक्के सहभागी आहे.
महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेत लक्षांक देताना क्षेत्रीय स्तरावरील अडचणींचा विचार करण्यात यावा.
आपली काही आपण घोषवाक्य घेऊया.
या वरील मागण्यांसाठी आज
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा
घोषणा देण्यात आल्या व सर्व संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झाल्या.
कोण म्हणतात देत नाही?
पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी कोरेगावहून कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
महाराष्ट्र राज्य कृषि सहाय्यक संघटना शाखा कोरेगाव आज पंधरा मे पासून जो राज्यव्यापी बेमुदत संप सुरू होत आहे त्याच्यामध्ये आम्ही शंभर टक्के कोरेगाव तालुका सहभागी आहोत. आमच्या प्रमुख मागण्या आहेत त्या कृषी सेवकांचा कालावधी रद्द करून कृषी सेवकांना नियमित कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती देण्यात यावी, कृषी सहाय्यकांचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी हे करावे, कृषी विभागातील संपूर्ण कामकाज डिजिटल स्वरूपात होत असून सुद्धा कृषी सहाय्यकांना लॅपटॉप दिला जात नाही, कृषी सहाय्यकांना ग्रामस्तरावर कामकाज करण्यासाठी कृषीचा मदतनीस देणे हे एक मागणी आहे. त्याचबरोबर निविष्ठा वाटपासंदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा त्याच्यामध्ये सुसूत्रता येत नाही. कृषी सहाय्यकांना वाहतूक भाड्यापोटी आर्थिक भार हा सहन करावा लागतोय. तरी मार्गदर्शक सूचनेमध्ये विविध योजनांमध्ये कृषी सहाय्यक यांना वाहतूक भाड्याची तरतूद करावी किंवा निविष्ठा या वाटप परमिटद्वारे करावे अन्यथा या वर्षीच्या निविष्ठांच्या वाटपावर संघटनेचा बहिष्कार असेल. त्याचबरोबर कृषी विभागाचा आकृतीबंधास तात्काळ मंजुरी द्यावी आणि त्यामधले कृषी पर्यवेक्षक ही पदं आहेत वाढवून कृषी सहाय्यकांच्या पदोन्नतीमधली जी कुंठितावस्था आहे ती दूर करावी आणि महसूल विभागाप्रमाणेच आकृतीबंध हा करण्यात यावा. कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक यांचे प्रमाण चारास एक याप्रमाणे करावे. एम आर एच एस या योजनेअंतर्गत लक्षांक हा क्षेत्रीय स्तरावरच्या अडचणी आहेत त्या विचारात घेऊनच लक्षांक हा देण्यात यावा. नैसर्गिक आपत्तीचे पंचनामे आणि त्यानंतर करण्याची जी कार्यवाही आहे ती प्रत्येक विभागाला महसूल, ग्रामविकास आणि कृषी जबाबदारांबाबत योग्य त्या न्यायसंगत कार्यपद्धती तयार करण्यात यावी. त्याचबरोबर सिल्लोड तालुक्यामध्ये जे कृषी सहाय्यक यांनी केलेल्या आत्महत्येनंतर सदर प्रकाश प्रकरणाची आहे ती विभागामार्फत चौकशी पूर्ण करून संबंधित अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात आलेली नाही, तर त्याबाबत देखील तात्काळ कार्यवाही करावी आणि कृषी सहाय्यक संवर्ग संवर्गाच्या आस्थापनाविषयक विविध अडचणी अडचणींची सोडवणूक करण्यात यावी यासाठी आम्ही आंदोलन हे सुरू केलेलं आहे. आमच्या आंदोलनाचे टप्पे हे पुढील प्रकारे आहेत. पाच पाच दोन हजार पंचवीसपासून आम्ही काळ्या फिती लावून आमचं काम बंद निषेध नोंदवला होता. त्याच्यानंतर सहा पाच पंचवीसपासून आम्ही सर्व शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडलेलो आहोत. सात पाच रोजी आम्ही तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन देखील केलेलं आहे. आठ पाच रोजी आम्ही एक दिवसाच्या सामूहिक रजेवर सुद्धा गेलेलो होतो. नऊ पाच दोन हजार पंचवीसपासून सर्व ऑनलाईन कामांवर आमचा बहिष्कार आहे आणि आज पंधरा पाच दोन हजार पंचवीसपासून सर्व योजनेच्या कामकाजावर बेमुदत कामबंद आंदोलनात आम्ही सहभागी आहोत.